नमस्कार, संघर्ष न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कैलासवासी राकेश म्हात्रे सेवाभावी संस्था, रॉयल ग्रुप महाराष्ट्र राज्य व ॲपल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने ऐरोली शहरात महिला सन्मान आणि सुरक्षिततेकरता निर्भय महिला पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. निर्भय महिला पदयात्रेचा मुख्य उद्देश निर्भय महिलांचा सन्मान राखणे, महिलांच्या सुरक्षिततेत वाढ होणे, महिलांना संघटित करणे आणि बळ देणे या निर्भय महिला पदयात्रेचा मुख्य उद्देश असून महिलांवर होणाऱ्या अत्याचारावर, बलात्कारावर, गैरवर्तनावर अंकुश लावण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. निर्भय महिला पदयात्रेचे सुरुवात GP Parsik bank sector 16 Airoli यातून सुरू झाले. ऐरोली रेल्वे स्टेशन, सेक्टर 1 साईनाथवाडी, ऐरोली गाव, पुढे sector 5, sector 20, sector 19, sector 17, Airoli circle, sector 10, DMart sector hospital, McDonald's heritage hospital, sector 5, signal hotel, Navratri Datta Mandir, sector 17, पुढे प्लाझा सेक्टर 17 येथे शेवट करण्यात आला. पदयात्रेचे शेवट हा नराधमांच्या अत्याचाराला बळी पडलेल्या माता भगिनींना श्रद्धांजली अर्पण करण्यात आले. धन्यवाद.
महाराष्ट्रामध्ये महिला, लहान मुले, बालके यांच्यावरती सातत्याने होणारे जे अन्याय आहेत याला पाहता नवी मुंबईच्या ऐरोलीमध्ये कैलासवासी राकेश अष्ट्या म्हात्रे सामाजिक सेवाभावी संस्था सेक्टर 5 ऐरोली तसेच रॉयल ग्रुप फाउंडेशन महाराष्ट्र राज्य व ॲपल हॉस्पिटल सेक्टर 8 ऐरोली यांच्या मार्फत आज या ठिकाणी निर्भय महिला पदयात्रा हे काढलेल्या आहेत. त्याच्या अनुषंगानं आज आपल्याबरोबर काही महिला भगिनी आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. ताई, एकंदरीत आज महाराष्ट्रामध्ये आज तुम्ही पदयात्रा काढलेल्या आहेत, परंतु महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये जे बीजेपीची सत्ता आहे, भले आज ज्या गव्हर्नमेंटला आपण 5-5 वर्षांनी निवडून आणतो मतदानाच्या स्वरूपामध्ये, तर ते त्यांच्या काळामध्ये अशा वेगवेगळ्या आरोपी जे आज गुन्हे करतात, काय सांगणार आहात त्यांच्यावर?
कसं आहे ना सर, की आपलं सरकार आता तेवढं कडक कारवाई घेत नाहीये. अगर त्यांनी कडक कारवाई घेतली असती तर कोणाही गुन्हेगारांना म्हणतात ना ही हिंमत किंवा धाडस झाली नसते की कुठल्या महिलांच्या नजरेने पण. हे तर खूप मोठी घटना झाली की कोणाचं अब्रूपर्यंत जात आहेत, पण नजर उठवणं, पण त्याच्यावरती पण कडक कारवाई सरकारने केलं असतं ना तर कुठल्याही महिलांचा आज याच्यावरती अत्याचार झाला नसता. आज आम्ही सगळ्या महिला बिंदास मान ताट करून उभे राहिलो असतो सर. तर त्याच्यामुळे गव्हर्नमेंट कुठे ना कुठे खूप कमी पडतायत आमच्या महिलांच्या सुरक्षेसाठी. त्यांनी काळजी घ्यावं, त्यांनी आमच्या काही जबाबदाऱ्या आहेत त्यांनी पाळावं, फक्त तेवढं त्यांच्याकडनं आमचं मागणी आहे की महिलांचं रक्षण तुम्ही करा.
आता जे पथनाट्य सादर केले त्या पथनाट्याच्या माध्यमातून असं सांगण्यात एक मेसेज देत होते की वारंवार महिलांवरती प्रत्येक ठिकाणी टॉर्चर केलं जातं. त्या टॉर्चर जे होतात ते कुठेतरी आज भारतामध्ये एवढी मोठी राजघटना असताना देखील हे कुठेतरी एक मनुस्मृतीचं विचारश्रेणी आजही आहे असं तुम्हाला वाटतं?
हो सर, आहे, अजून आहे. आम्ही जेव्हा रस्त्याने जातो ना, ते तर ऑफिसची गोष्ट वेगळी आहे की जेव्हा आम्ही ऑफिसने जातो, पण आम्ही सरळ रस्त्याने पण जातो ना, ते पुरुषांची नजर खालून ते वरपर्यंत असते.
भले पूर्ण कपडे घाला किंवा हाफ कपडे घाला, तेव्हा तर बघतात, पण पूर्ण जेव्हा घालतो तेव्हा देखील बघताच तुम्ही.
म्हणजे तुम्ही हाफ कपडे घाला की पूर्ण घाला की साडी घाला, पण त्यांची ती नजर आहे ना, ती नजर ती बंद झाली पाहिजे. तुम्ही एक तुमच्या घरामध्ये आई बहिणीला कसं बघता ना, तसं तुम्ही बाहेरच्या महिलांना पण तसंच बघा. जेव्हा तुमचे विचार एक विचार तुमचे चांगले येतील बहिणीसाठी, तर सगळे काही आम्ही महिला सुरक्षित राहू.
जसं तुमच्या घरी जशा महिला सेफ आहेत तशाच तुम्ही बाहेरच्याही महिला सेफ ठेवा, सुरक्षित राहू.
पहिले रस्ता सुधरेल तेव्हा ऑफिस सुधरेल. आणि ही खरोखर घटना आहे की प्रत्येक क्षेत्रातली महिला कुठलीही सुरक्षित नाही, ती शिकलेली असो की अनपढ असो, ती घरकामाला महिला असो की ती वरच्या पदवीला असो, प्रत्येक महिलेला धोका ही आहे.
ती होम कुठेही असो ती सेफ ही नाहीच आहे.
त्याच्यासाठी सरकारने याच्यावरती कडक ते कडक शिक्षा दिलीच पाहिजे.
मगाशी जे उल्लेख केलेले जे तीन संघटनांनी आज या पदयात्रेला जे संपूर्णपणे जे या ठिकाणी आखणी केली होती, त्याच अनुषंगानं आपल्याबरोबर एक युवा कार्यकर्ते, समाजसेवक ज्याला आपण म्हणतो, अजय शिंदे आपल्या बरोबर आहेत. काय सांगणार
ह्या राकेश म्हात्रे सामाजिक सेवाभावी संस्थामार्फत आपण ज्या ऐरोलीमधून पदयात्रा काढली ती पदयात्रा ही होती की आपण ऐरोलीमध्येच तथा नव्या मुंबई महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षेसाठी आम्ही सर्व युवक या संस्थेच्या माध्यमातून आम्ही तत्पर असू आणि तुमचं संरक्षण आमच्या माध्यमातून होईल ही आम्ही सर्वांना सर्व महिलांना ग्वाही देतो.
है ना?
तसेच या ऐरोली विभागातील समस्त युवक महिला आमच्या सर्वांनी जो उत्साह प्रतिसाद दिला त्या सर्वांचे आम्ही मनापासून आभार मानतो.